नमस्कार मित्रांनो, mahadbt अंतर्गत ज्या शेतकऱ्याची निवड झाली होती कृषी यांत्रिकीकरणमध्ये त्याच्यासाठी आनंदाची बातमी. तर बघा का, कारण की काय माहितीये का, ज्या शेतकऱ्यांना निवड झाली होती त्या शेतकऱ्याला काय माहितीये का बरेच अवजारे लागलेले होते आणि जे मार्केटमध्ये अवेलेबल सुद्धा नव्हते. आणि त्याचे उदाहरण बऱ्याच जणांना माहिती आहे, पॉवर वीडर बऱ्याच ठिकाणी अवेलेबल नव्हतं, खूप दुरून दुरून जाऊन आणले काही काही शेतकऱ्यांना. त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी मळ मळयंत्राचं अवेलेबल नव्हते जे पाहिजे ते. त्याच्यानंतर पॉवर नॅपझॅक बऱ्याच ठिकाणी पॉवर नॅपझॅक जो फवारा होता तो मिळालाच नाही. फक्त कोटेशन तर अवेलेबल झालं, टेस्ट रिपोर्ट अवेलेबल झाला, पण त्याचं जे जीएसटी बिल आता आणि तो फवारा जो आहे तो अवेलेबल नाही बऱ्याच ठिकाणी. ज्यावेळेस घ्यायला गेले त्यावेळेस तो भेटत नव्हता. मग काय झालं माहितीये का, सगळीकडून तक्रार यायला लागल्या कृषी विभागाला. त्या गोष्टीमुळे काय केलं माहितीये का, कृषी विभागानं याच्यावर थोडंसं मार्ग काढला की नेमकं काय करता येईल. जे पूर्वसंमती मिळायच्या मिळाल्याच्या नंतर तीस दिवसाचा कालावधी होता तर तो त्यांनी काय केला, आता त्याला स्थगिती दिलेली किंवा मार्केटमध्ये जोपर्यंत अवेलेबल होत नाही तोपर्यंत काय माहिती का शेतकऱ्याला अपलोड करत नसतं. आणि बरेच शेतकरी असे होते की ज्यांनी अपलोड करून सुद्धा हे जीएसटी बिलमुळे काय केलं माहितीये का, समजा कोटेशन वगैरे अपलोड केलं आणि जीएसटी बिलामुळे त्यांनी मुद्दामून ते सोडून दिलं किंवा जाऊ दे भेटतच नाही तर कशाला करायचं. ती गोष्ट त्याच्या लक्षात आली. त्यामुळे काय केलं कृषी विभागानं आता त्याचा तीस दिवसाचा कालावधी न ठेवता त्याचा वेळ आता वाढवून दिलेला आहे. फिक्स किती दिला ते सांगितलं नाही, परंतु तात्पुरता वाढलेला आहे. तर जसं होईल तसं मार्केटमधून जीएसटी बिल घ्या किंवा तुम्हाला जी वस्तूची निवड झाली ती घ्या आणि त्याच्यानंतर जीएसटी बिल अपलोड करा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर अनुदान मिळेल. परंतु अनुदान लवकर मिळेल याची गॅरंटी नाही आहे मित्रांनो, कारण काय माहिती का, जवळपास बेचाळीस लाख शेतकरी त्यांनी निवड केलेली आहे. मी याच्या अगोदर पण सांगितलेले आहे किती शेतकऱ्याला अनुदान द्यायचं आहे आणि किती शेतकरी पेंडिंग मध्ये आहे. तरी पण एकदा सांगतो, एक हजार एकशे एकोणनव्वद कोटी रुपयाचा फंड त्याच्याकडे अवेलेबल आहे आणि टोटल जवळपास बेचाळीस लाख जे शेतकरी मित्रांनो त्याची निवड झालेली आहे आणि एकतीस हजार कोटी रुपये द्यायला लागते जवळपास. तर बाकीचे तीस कोटी नेमकं ते आणणार कुठून? तर जसं होईल बरेच शेतकरी याच्यातून गळतील आणि खूप सारे शेतकरी असे की ज्यांनी अर्ज समजा बघितले लागले नुसते भरले म्हणून भरलेले होते. खूप सारे शेतकरी होते ज्याला लाभ घ्यायचा त्या शेतकऱ्यांनी डॉक्युमेंट अपलोड केलेले, परंतु याच्यात काही वंचित न राहावं त्याच्यामुळे त्यांनी काय केले, आता पूर्वसंमतीचा तो तीस दिवसाचा कालावधी तो वाढून दिलेला मित्रांनो. धन्यवाद.